पडलेलं आहे त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर पाच सहा गोळ्या मारून मारून टाकलाय गोळ्या मारून खतम केलं मी जर आलो नाही घरी तर समजायचं की मला एका माणसाने मारून टाकलं तो खूप श्रीमंत माणूस आहे तो मला कधी मारून टाकू शकतो माझी सुपारी देण्यात आलेली पण मला याची कल्पना होती की त्याची सुपारी देण्यात आलेली आहे कारण तो मला वारंवार ही गोष्ट बोलायचा माझा भाऊ अमोल खोतकर कि मला काही झालं मी जर बायचान्स आलो नाही घरी तर समजायचं की मला एका माणसाने मारून टाकलं तो खूप श्रीमंत माणूस आहे तो मला कधी मारून टाकू शकतो माझी सुपारी आलेली एवढंच त्यांनी मला सांगितलं होतं फक्त बाकीचं मला काही माहीत नाही कोण आहे काय आहे कसा आहे माहीत नाही आज सकाळी माझ्या घरामध्ये जवळपास पाच साडेपाचच्या दरम्यान पंचवीस ते तीस पोलीसवाले घरात घुसले मध्ये गेले पूर्ण घरातले एक ना एक चिंधी त्यांनी खाली काढून फेकली सगळं बघितलं घरामध्ये त्यांना काही भेटलेलं नाहीये घरात सगळं तपास करून सगळं करून घराच्या बाहेर पडताना मी त्यांना फक्त एवढंच विचारलं ठीक आहे कुठे आहे म्हटलं अमोल खोदकर कुठे आहे तुम्ही त्याला पकडलं ना कुठं आहे अमोल खोदकर तो मला थोडंसं इथे लागलं ला, त्याला खर्चलं ला, गोळी अशी लागून टच होऊन गेली तो अपघात विभागात आहे थोडासा नॉर्मल सिरियस आहे तुम्ही थोडं थांबा आम्ही तुम्हाला सांगतो नंतर म्हटलं ठीक आहे आम्ही थोडं थांबलो आम्ही निमंत झालो की त्याला बाबा ठीक आहे ॲडमिट आहे आम्ही येऊन जाऊ आम्ही आता एक दोन तास तीन तास झाले जवळपास मी आले पूर्ण अपघात विभाग बघितला सगळी पूर्ण जेवढा आहे हॉस्पिटल तेवढं सगळं चेक केलं मला काही तो दिसला नाही मी नर्सला विचारलं त्यांनी मला इकडे पाठवलं हो तो मरून पडलेला आहे त्याला सकाळी ऑन स्पॉट जागेवर पाच सहा गोळ्या मारून मारून टाकलंय पूर्ण हे उधडलं हे उधडलं इथं गोळ्या मारलेल्या आहे पूर्ण शर्ट पाठवून पूर्ण रक्ताचे थारोळे जमले डोळ्यातून रक्त नाकातून तोंडातून रक्त एवढी काय खुन्नस होती या है पोलिसांची पोलीस आहे त्याने गुन्हा केला असेल केला असेल त्याला पकडा जेलात टाका शासन आहे न्याय आहे न्यायाधीश आहे त्याला न्याया शिक्षा देतील तुम्ही कोण त्याला शिक्षा देणार आहे तुम्ही त्याला पकडा एन्काउंटर करायचंय पकडायचं आहे पळत होता पायावर गोळी मारतात पळणाराला छातीवर पाठीवर तंडत नाही मारत त्याला मुद्दा म्हणून मारण्यात आलेला आहे त्याची सुपारी देण्यात आलेली आहे माझी विनंती आहे सरकारला मला न्याय द्या मी इथून हलणार नाही मी अन्नपाणी खाणार नाही मी इथेच बसून राहणार आहे सीबीआय चौकशी करा मला प्लीज मला न्याय द्या त्याला का मारलं कुणी मारलं काहून मारलं हे तुम्ही मला सांगा मला नाही माहिती फक्त एवढं सांगितलं होतं की खूप श्रीमंत माणूस आहे नाव मला माहित नाही आणि कशा संदर्भात काय त्यांचे पर्सनल काहीतरी दुश्मनी ते पण मला माहित नाही भांडण झाले असतील मला माहित नाही नेमकं पूर्ण गोष्ट मला माहित नाही जेवढं मला माहिती मी तेवढं सांगते काहीतरी झालं असेल किती दिवसापासून तुम्हाला असं म्हणत होतं की माझी सुपारी जवळपास एक महिनाभरापासून तुम्हाला बोलायचा की मी जर आलो नाही घरी तर समजायचा की मला मारून टाकलं पोलिसांचं असं म्हणणं आहे की जे सहा आरोपी होते त्यातला हा सहावा आरोपी होता आणि पाच आरोपी नावं घेतली त्याची ठीक आहे ठीक आहे हे बघा जेवढे पण नावं आहे सगळ्यांची चौकशी करा सगळ्यांच्या घरी जा तुम्ही स्वतः जा सगळे श्रीमंत आहे सगळे फायनान्शियली एकदम स्ट्रॉंग आहे जो मेला हाही फायनान्शियली स्ट्रॉंग आहे श्रीमंत माणूस चोरी का करणार जो सोनं घालून फिरतो त्याच्याकडे भरपूर पैसा आहे गाड्या आहे आयसर्स आहे हॉटेल आहे स्वतःचा व्यवसाय आहे तो चोरी का करणार जेवढ्या लोकांची नावं दिलेली आहे त्या लोकांनी आरोपी म्हणून सगळे वेल सेटल श्रीमंत लोक आहे फक्त ते सोबत काम करायचे एका ठिकाणी त्यांनी हॉटेल घेऊन सो, सोबत काम चालू केलं होतं म्हणून हे सोबत येतं यांना टाका सोबत अगोदरच्या पण दहा कंपनीवर काय गुन्हा दाखल कधीपासनाय कधी पसनाय कधी तारका सांगा मला कधी पस तो जवळपास दहा जवळपास दोन हजार कोविडच्या नंतर त्यांनी जो व्यवसाय स्टार्ट केलेला आहे तो आतापर्यंत अख्ख पडेगाव पडेगावात जाऊन कुठेही कुणालाही विचारा अख्ख पडेगाव सांगेल तो व्यवसाय करतो त्याच्याकडे गाड्या आहेत हॉटेल आहे तो व्यवस्थित व्यवसाय करणारा व्यावसायिक माणूस आहे त्याला चोरी बिरी करायची गरज नाही हो सर तो खूप श्रीमंत माणूस आहे सध्याच्या घडीला माझं <ण्याग> नाव, नाव, नाव रोहिणी खोतकर आहे मी त्याची सख्खी बहीण आहे सखी मोठी बहीण आहे आणि मी तेच राहणार आहे मी बॉडी घेणार नाही पोलीस आल्यानंतर ना त्यांनी माझ्या खूप सह्या घेतलेल्या आहेत खूप ठिकाणी ते कशासाठी घेतले मला माहित नाही तेवढं प्लीज त्यांनी काय जे चुकीचं त्याचा जर वापर केला तर मला मदत करेल नाही त्यांनी प्लेन पेपर वर घेतल्यास आहे दहा पंचवीस जण घरामध्ये पोचल्यानंतर काय करणार मॅडम पंचवीस तिथे ना आणि शेवटी पोलिसाला आपण थोडं घाबरतोच म्हणजे मागणी काय माझी मागणी माझ्या भावाला का मारलं कुणी मारलं त्याला बडे बाजू वाटल पाच वर्ष चाललं पाच पन्नास हजार रुपये रोज का बाजू आम्ही मी बी जमीन वर्ष कमी मग माहिती दोन तीन लाख रुपये मी एक वावर निघल तर पाच पाच सहा सहा करोड रुपये पस्तीस वर्षांना जमीन विकतो मी ब्रोकर भारपोटा पूर्ण औरंगाबाद मिळतो मला बोल झाला आठ नाही छाती तिकडे तिकडे चार पाच गोळा मारून खतम केलं नाही धरूनच नाही बांधूनच नाही न्यायचं असतं कोर्ट कोर्ट सिद्ध करीन तो तो जर समजा गुन्हेगार असतात कोर्ट सिद्ध करीन त्याला सदा करीन यायचं काय काय मारून टाकायचं <laughs> हा पैसे घेतले साहेब कमीत कमी दोन ते तीन करोड रुपये माझा दावा आहे आणि तसाही मी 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 सेव्हन्टी फोर ला ग्रॅज्युएट झाला सिक्स्टी नाईन ला इंग्लिश मिडियम मॅट्रिक पास केली आय मस्ट नो व्हॉट आय इन द थ्रू आउट वर्ल्ड नॉट इन इंडिया पण सुपारी का घेतली कशासाठी सुपारी असं काय फक्त बोर्ग काय म्हणायचं आमचा मी जर नाही आलो तर मी सुपारी दिली असं समजून होती का नाही केली आम्ही नाही केली के नाही केली आम्ही सगळं माहिती आहे पण आता बोर्ग आमचं म्हणलं झाडसेडसे चे पाच पन्नास मित्र मंडळी हे ते सगळे म्हणलं याला कोण काय करणार आहे तुमचा दावा आहे का तुमचं म्हणणं आहे का की हा खून पोलिसांनीच केला हो हो शंबर